नमस्कार, Vaishalis recipeमध्ये आज आपण अगदी तोंडात विरघळतील असे पेढ्यासारखे मऊसूत रव्याचे लाडू बनवतोय आणि विशेष म्हणजे यासाठी पाक करायची पण गरज नाही, अगदी झटपट हे लाडू तयार होतात. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर छान असे मऊसूत रव्याचे लाडू करण्यासाठी इथे मी 1 कप बारीक रवा घेतलाय. तर हा रवा आता कढईत घालूया आणि मंद गॅसवर याला भाजून घ्यायचंय. तर हे लाडू केल्यानंतर बरेच दिवस टिकतात, त्यामुळे तुम्ही भरपूर प्रमाणात करून ठेवू शकता आणि खाताना पण अजिबात कोरडे लागत नाहीत, छान ओलसर पेढ्यासारखे लागतात. तर हा रवा आपल्याला आधी कोरडाच भाजून घ्यायचा आहे. तर साधारण आता 3 ते 4 मिनिट मी याला भाजून घेतलंय. आता यामध्ये तूप घालायचंय. तर इथे मी अर्धा कप तूप घेतलंय, थोडं थोडं करून हे घालायचंय, एकदम घालायचं नाही. तर एक मोठा चमचा भर मी सुरुवातीला घातलंय. गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे आणि कमी फ्लेमवरच हा रवा भाजून घ्यायचा आहे. फार मोठी जर का आपण फ्लेम ठेवली तर हा रवा पटकन भाजला जातो, म्हणजे याला रंग येतो, पण मग चवीत फरक पडतो, लाडू खायला एवढे खमंग लागत नाहीत. तर आता परत मी 1 चमचा तूप घातलंय. हा रवा भाजला गेलाय हे कसं ओळखायचं, तर हलकासा भाजल्याचा सुगंध येतो आणि याचा रंग पण बदलतो. तर आता जवळपास 7 ते 8 मिनिट झाली आहेत, रवा आपला भाजून झालेला आहे, रंग पण याचा बदलला आहे. तर आता ही कढई आपण खाली काढून घेऊया आणि खाली काढल्यानंतर थोड्या वेळ याला चमच्याने हलवायचं आहे आणि नंतर पिठी साखर घालायची आहे. तर इथे मी 0.75 कप पिठी साखर घेतली आहे. तुम्हाला जशी गोडी पाहिजे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा वेलची पूड घालूया आणि हे आता सगळं मिक्स करून घ्यायचंय. रव्यासोबत आता साखर व्यवस्थित मिक्स झाली आहे. तर हे मिश्रण आता आपल्याला असंच 15 ते 20 मिनिट झाकून ठेवायचंय. थोडासा असा रवा कोमट असताना झाकून ठेवला म्हणजे साखर त्यामध्ये छान मुरते. तर आता जवळपास 20 मिनिट झाली आहेत. तर हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि मिक्सरमधून याला फिरवून घ्यायचंय. तर फिरवून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता पहिलेपेक्षा आता हे जास्त मऊसूत झालंय. उरलेलं पण मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि अशाच पद्धतीने फिरवून घ्यायचंय.
आपण जे अर्धा कप तूप घेतलं होतं त्यातलं उरलेलं सगळं तूप आता या छोट्या कढईत घालूया आणि याला गरम करून घेऊया. आणि गरम झाल्यानंतर हे तूप आता या मिश्रणावर घालायचं आहे आणि सगळं छान मिक्स करून घेऊया. तर हातानेच मी असं दाबून दाबून मिक्स करून घेते म्हणजे व्यवस्थित होईल. हातात मी हे मिश्रण घेऊन पाहिलं तर लाडू अगदी व्यवस्थित बांधल्या जातोय, सहज बांधल्या जातोय. म्हणजे आपलं तूप आणि बाकी साहित्याचं प्रमाण अगदी योग्य आहे. पण तुम्हाला जर का हे मिश्रण कोरडं वाटलं आणि असं वाटलं की लाडू बांधता येत नाहीयेत तर मग पुन्हा मिक्सरच्या भांड्यात घाला आणि मिक्सरमधून परत 2 ते 3 वेळेस याला फिरून घ्या. तर आता इथे मी फिरून घेतलंय, एकदम मिश्रण ओलसर झालंय, याला भरपूर तूप सुटलेलं आहे, एकदम पेढ्यासारखं मऊसूत झालंय. असं आणखी एकदा फिरून घेतलं म्हणजे लाडू पटापट बांधले जातात आणि खायला सुद्धा एकदम भारी लागतात. तर इथे मी आता हा लाडू बांधून घेतलाय, गोल गोल फिरून याला छान आकार देऊन घेतलाय. वरून मी पिस्ते लावले आहेत. अगदी तुम्ही नुसते प्लेन ठेवले तरी छान दिसतात. घेतलेल्या साहित्यात 11 ते 12 लाडू तयार होतात. तर अवश्य अशा पद्धतीने बनवून पहा आणि मला कळवा कसे झाले ते. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.